Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
नमस्कार, स्वागत आहे आपले महाराष्ट्र टुडे न्यूज या मराठी वृत्तवाहिनीवर. महाड येथून एक मोठी बातमी समोर येत आहे. पाहूया काय घडलं महाडमध्ये. सुषमा अंधारेंना आणायला गेलेलं हेलिकॉप्टर क्रॅश. महाडमधील दुर्घटना. उद्धव ठाकरे गटाच्या नेता सुषमा अंधारे यांना आणण्यासाठी गेलेल्या हेलिकॉप्टरला अपघात झाल्याची घटना महाडमध्ये घडली आहे. सुदैवाने यामध्ये कोणालाही काहीही इजा झालेली नाही. सुषमा अंधारे आणि हेलिकॉप्टरचा पायलट दोघेही सुरक्षित आहेत. हे हेलिकॉप्टर नेमकं कशामुळे क्रॅश झालं याची माहिती समोर आलेली नाही. अपघात झाला तेव्हा सुषमा अंधारे हेलिकॉप्टरमध्ये नव्हत्या. त्या हेलिकॉप्टरमध्ये बसण्याआधीच हेलिकॉप्टर क्रॅश झालं. सविस्तर वृत्त लवकरच पाहत रहा Maharashtra today Marathi. Bureau report, Mahad.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.